अकोले तालुक्यात सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची एकच चर्चा सुरू आहे. अकोले तालुक्यात एकूण 6 जिल्हा परिषद गट असून 12 पंचायत समिती गण आहेत. या सर्व गण आणि गटासाठी अनेक इच्छुक गुडघ्याला बाशिंग बांधून उभे आहेत. अकोले तालुक्यात तर एकमेकांच्या विरोधात विधानसभेत लढलेले पक्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत एकत्र येणार का, अशी चर्चा सर्वसामान्य मतदारांकडून ऐकावयास येत आहे. याचं कारणही तसंच असून काही दिवसांपूर्वी भाजपाचे नेते वैभव पिचड, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमित भांगरे, शिवसेना शिंदे गटाचे मारुती मेंगाळ हे तीन पक्षाचे तीनही नेते एका कार्यक्रमानिमित्ताने एकाच व्यासपीठावर आले होते. परंतु तरीही त्या त्या पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते चोरकसपणे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी आपल्या पक्षाची भूमिका मांडत आहे. त्यामुळे पक्षाचे नेते एकत्र आले तरी कार्यकर्ते मनाने एकत्र येतील अशी शक्यता दिसत नाही. ही सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची चर्चा सुरू असताना अकोलेचे विद्यमान आमदार किरण लहामटे यांनी लिंगदेव येथे विकास कामांच्या उद्घाटनाच्या वेळी स्थानिक रहिवासी वाळीबा हेलगीर यांच्याबरोबर झालेल्या बाचाबाचीत वाळीबा हेलगीर यांना 2 फटके मारले असा आरोप वाळीबा यांनी अकोले येथील आंदोलनावेळी केला. यासाठी कानडी समाजाच्या वतीने अकोले येथे काढलेल्या मोर्चात वाळीबा होलगीर त्यांनी स्वतः प्रसारमाध्यमांशी बोलताना कबूल केले. अशा सर्व वातावरणाचा विरोधी पक्ष फायदा घेणारच आहे. म्हणून आमदार डॉक्टर किरण लहामटे व त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना येत्या निवडणुकीत सावध पावले टाकायला लागतील. या सर्व पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका चुरशीच्या होण्याचा अंदाज आहे.
उद्घाटन.
अकोले तालुक्यातील धामणगाव पाट जिल्हा परिषद गट सोडता पूर्ण तालुक्यात अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी आरक्षण लागू झाले आहे. यामुळे 6 जिल्हा परिषद गटांपैकी 5 जिल्हा परिषद गटात अनुसूचित जमातीचे आरक्षण निघाले असून या पाचही गटात आदिवासी समाजाचे उमेदवार आपापली शक्ती आजमावणार आहेत. यात गेली 10 वर्षांपासून समशेरपूर गटावर एकहाती वर्चस्व असणारे तालुक्याचे नेते बाजीराव शेठ दराडे यांचा समशेरपूर गट सुद्धा अनुसूचित जमाती आणि समशेरपूर पंचायत समिती गणात सुद्धा अनुसूचित जमातीचे आरक्षण निघाल्यामुळे या संपूर्ण गटामध्ये अनुसूचित जमातीचे उमेदवार आपले नशीब आजमावणार आहेत. समशेरपूर गट तसा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणूनच ओळखला जात होता. मागील निवडणुकीत माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव शेठ दराडे यांनी शिवसेनेकडून लढताना एक हाती विजय मिळवून या गटात शिवसेनेबरोबरच स्वतःची ताकद दाखवून दिली होती. सध्या परिस्थिती वेगळी आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे हे शिवसेना सोडून गेले आहेत. या परिस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पक्षाचे जिल्हा परिषद गट संघटक इंजिनियर एकनाथ बेनके यांच्याकडून शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने उमेदवार देण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. यासाठी जिल्हा परिषद समशेरपूर गटातून कुशाबा धांडे यांची उमेदवारी जाहीर करून तसा प्रचार सुरू केला आहे. त्याचबरोबर पंचायत समिती गणातून वाळीबा मेंगाळ किंवा अनिल गोडे असे 2 उमेदवार पक्षाच्या वतीने निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे.
Shiv Sena Ubatha पक्षाने प्रसंगी उमेदवारी न दिल्यास बंडखोरी करण्याचा इशारा उबाठा गट संघटक एकनाथ बेनके यांनी दिला आहे. समशेरपुर जिल्हा परिषद गट हा आदिवासी बहुल गट असून सुद्धा या ठिकाणी ओबीसी व इतर समाजाची हजारो मते आहेत. त्यामुळे या गटामध्ये ओबीसी समाज ज्या बाजूने झुकेल तो उमेदवार निश्चितपणे या मतदारसंघात निवडून आल्याशिवाय राहणार नाही. समशेरपूर गाव आणि पंचक्रोशीतील ही गावे ही राजकीयदृष्ट्या अतिशय जागरूक गावे आहेत. म्हणूनच या परिसरातून जो उमेदवार आघाडी घेईल तोच उमेदवार या गटात निवडून येईल असे एकंदर निवडणुकीचे चित्र आहे. याही परिस्थितीत माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे यांनी विकास कामांबरोबरच गेल्या 10 वर्षात समशेरपूर गटाबरोबरच संपूर्ण तालुक्यात अनेक विश्वासू कार्यकर्ते जमवले आहेत. त्यामुळे या गटात ते ज्या उमेदवारास पाठिंबा देतील तो उमेदवार विजयी होण्याची खात्री जास्त आहे. समशेरपुर जिल्हा परिषद गटातून या परिसरातील ज्येष्ठ नेते आणि अकोले विधानसभा निवडणुकीत उमेदवारी केलेले 2 ते 3 नेते आपले नशीब आजमावणार आहेत. भाजपाकडून सोमनाथ मेंगाळ हे या पक्षाचे प्रबळ दावेदार आहेत. त्यांनी जिल्हा परिषदेबरोबरच पंचायत समिती गणातून लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांना या गटात निवडणुका लढवण्याचा दांडगा अनुभव आहे. गेली 10 ते 12 वर्षांपासून समशेरपूर सोसायटीत त्यांची एक हाती सत्ता आहे. समशेरपूरचे माजी सरपंच पुनाजी मेंगाळ हे सुद्धा भाजपाकडून जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणातून लढण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्याप्रमाणेच माजी वैद्यकीय अधिकारी समाजसेवक अनंत घाणे हे सुद्धा कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर निवडणुकीत उभे राहण्यासाठी चाचपणी करत आहेत. सत्ताधारी राष्ट्रवादी अजित पवार गटातून विधानसभेचे उमेदवार आणि आमदार किरण लहामटे यांचे विश्वासू माजी पोलीस अधिकारी मधुकर तळपाडे हे समशेरपूर गटातून आपले नशीब आजमावणार आहेत. त्यांच्याबरोबरच अनेक नवखे उमेदवार या समशेरपूर गटातून लढण्यासाठी जोरदार तयारी करत आहेत. कोरीपाटी असलेले आणि पेशाने वकील असलेले सिद्धेश्वर लांघी हे सुद्धा निवडणुकीची जोरदार तयारी करत आहेत. याचबरोबर समशेरपूर येथील समशेरपूर गावचे सरपंच कॉम्रेड एकनाथ मेंगाळ हे सुद्धा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असून त्यांचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष निवडणूक वेळी कोणत्या पक्षाबरोबर युती करेल यानंतरच सर्व चित्र स्पष्ट होईल. समशेरपूर येथे केलेल्या कामाच्या जोरावर निवडणूक लढवणार असल्याचे संकेत त्यांनी दिले. त्याचबरोबर समशेरपूर गावच्या माजी आदर्श सरपंच अनिता राजू फोडसे या सुद्धा जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती गटातून निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. त्याचबरोबर समशेरपूर पंचायत समिती गणातून सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माजी ग्रामपंचायत सदस्य दिलीप पथवे यांचे तिकीट फायनल असल्याचे मानले जात आहे. तर समशेरपूर जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून युवा नेते अमित भांगरे यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा आहे. यासाठी त्यांनी काही दिवसांपूर्वी समशेरपूर येथे शासकीय विश्रामगृहात आपल्या विश्वासू कार्यकर्त्यांची बैठक घेऊन कानोसा घेतला. समशेरपूर जिल्हा परिषद गट हा आदिवासी बहुल गट असून सुद्धा या ठिकाणी ओबीसी व इतर समाजाची हजारो मते आहेत. त्यामुळे या गटामध्ये ओबीसी समाज ज्या बाजूने झुकेल तो उमेदवार निश्चितपणे या मतदारसंघात निवडून आल्याशिवाय राहणार नाही. समशेरपूर गाव आणि पंचक्रोशीतील गावे ही राजकीयदृष्ट्या अतिशय जागरूक गावे आहेत. म्हणूनच या परिसरातून जो उमेदवार आघाडी घेईल तोच उमेदवार या गटात निवडून येईल असे एकंदर निवडणुकीचे चित्र आहे.
ऐनवेळी सर्व पक्षांनी युती न करता निवडणूक लढवल्यास विधानसभा निवडणुकीतील तीन उमेदवार एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढण्याची शक्यता असून यामुळे निवडणूक ही अतिशय चुरशीची होण्याची शक्यता आहे. आरोप.